या शब्दाचा सरळ सोपा अर्थ होतो पूर्ण प्रदक्षिणा. प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला माहित आहे की मंदिराला प्रदक्षिणा, नगर प्रदक्षिणा अशा अनेक प्रदक्षिणा माहित आहेत. परंतु नर्मदा परिक्रमा करत असताना कुठल्याही क्षेत्रातून जाताना त्या नर्मदेला ओलांडून पलीकडे जायचं नसतं, तर उगमापासून ते मुळापर्यंत ओंकारेश्वर पासून परिक्रमेची सुरुवात होते. आणि ही परिक्रमा या संसाराचा शंभर वर्ष त्याग करणारे अनेक साधू संन्यासी असतील, परंतु शंभर दिवसांचा त्याग हा त्याच्यापेक्षाही काही कमी नाही असं निश्चित मला वाटतं. आणि म्हणून या शंभर दिवसाच्या या संसाराचा परित्याग करून या परिक्रमेची पूर्णता जीजींनी केली. आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आणि खरं तर या महाराष्ट्राच्या मातीला संतांची थोर परंपरा आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम यांचा वारसा जपला या महाराष्ट्राच्या मातीनं. त्याच थोर परंपरेतील एक कीर्तनकार, समाज प्रबोधनकार आणि खऱ्या अर्थानं आमच्या सर्वांचे कान पिळून आम्हाला वटणीवर आणणारा आमचा हा खऱ्या अर्थानं एक मोठे बंधू म्हणून ज्यांच्याकडे पाहतो हरिभक्तपरायण भगीरथ महाराज, आपण जी परमार्थाची सेवा करतात, तुकोबा ज्ञानोबांना अभिप्रेत असणारा परमार्थ करतात, इंद्रायणीच्या तीरावर भक्तीची साधना करून ज्यांनी सर्वसामान्यांना मोक्षाचा देवयान मार्ग खुला करून दिला, त्या मार्गावर जाण्यास आपण प्रवृत्त करत आहात. तुमचा मनापासून आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो आपण या ठिकाणी आलात आणि आपण सुंदर अशी चिंतन सेवा या ठिकाणी दिली. आपल्या कीर्तनाचं अहोभाग्य आणि महत्भाग्य असं की महाभारतामध्ये तीन आचार्य होते, भीष्माचार्य, द्रोणाचार्य आणि कृपाचार्य. तसं तुमच्या शेजारी तीन आचार्य होते भगीरथ महाराज. एक आचार्य तुमच्या पाठीमागे उभे होते जे रामायणाचार्य आहेत, दुसरे आचार्य आमचे पंढरीनाथ महाराज आहेत की जे तुमच्या कीर्तनामध्ये भजनासाठी उभे होते, आणि एक आचार्य तुमच्या समोर बसलेले आहेत ते रासकर महाराज. या जामखेड तालुक्याच्या परमार्थाचा हे वैभव या ठिकाणी तुमच्या समोर आहे आणि तुमच्या समोर बसून कीर्तन ऐकण्याचं भाग्य माझ्यासारख्या पामराला प्राप्त झालं, माझं महत्भाग्य समजतो. बाबा महाराज ढवळे यांच्या या उत्सवानिमित्त आपण उपस्थित राहिलात. खरं महाराज मी तुम्हा तुमचे आभार मानणार आहे, कारण जे जे नसताना शंभर दिवस घर सांभाळायची जबाबदारी तुमच्यावर खूप मोठी पडली आणि तुम्ही हे यशस्वी पार पाडलं. खरी नर्मदा परिक्रमेचं फल आणि नर्मदा परिक्रमेमुळे महाराजांची इच्छा निश्चित पूर्ण होणार आहे याच्यात कुठली शंका नाही. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळ वारकरी, मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ धर्माचार्य विभागाच्या वतीनं जीजींचा मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचा सन्मान सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत. महाराज, खऱ्या अर्थाने या समाजाला ज्याची गरज आहे ना ते देता आलं पाहिजे. आज आमच्याकडे मेडिकल स्टोअर आहेत, पण आम्ही गिराईक जे मागतं ते देतो.
आप समोरच्या पेशंटचं दुखणं पाहून औषध देणारा डॉक्टर आम्हाला अपेक्षित आहे आणि तो आज भगीरथ महाराजांच्या निमित्तानं आम्हाला भेटला. पुन्हा पुन्हा आपल्या सेवेचा लाभ मिळत राहावा. आपल्याकडून समाज प्रबोधनासोबत या ठिकाणी युवा प्रबोधन घडावं आणि खऱ्या अर्थानं तुकोबा, ज्ञानोबा आणि शुभांचे विचार या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजावेत हीच एक माफक अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. या ठिकाणी आज या कार्यक्रमानिमित्त खरोखर तीन दिवस फोन लागत नव्हता आणि परिक्रमा झाल्यानंतर माझं कीर्तन मी देईल अशी सूचना सर आमच्या गुरुजींनी दिली आणि भोसे सरांना आवर्जून याबद्दल मी कल्पना दिलेली होती की तुम्ही याच दत्त.